गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाच्या महेश गायकवाड नामक नामकसेवकावर पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या झाले तर अशी घटना भारतीय जनता पार्टी विरोधी पक्षात असते तर भारतीय जनता पार्टीने मागणी काय केली असते साधन सुच्छतेच्या गोष्टी भारतीय जनता पार्टी करते आणि भारतीय जनता पार्टीचा आमदार भर पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या झाडतो आता हे भांडण तसे काय महेश गायकवाडी धुतलेल्या तांदळाचा आहे अशातला काही भाग नाही हे सगळे वेगवेगळ्या पद्धतीनं भूपखंड हाडप नाही आणि महेश गायकवाड सुद्धा एक जी माहिती मिळते खासदार श्रीकांत शिंदे यांनी जे काही हिस्ट्री सीटर्स आपल्या हाताशी सी बाळगलेले आहेत या भागातील धंदे सांभाळण्यासाठी किंवा या धंद्यांना संरक्षण देण्यासाठी त्याच्यातलाच एक ती व्यक्ती आहे मग तो, तो साधन सुचतेच्या गोष्टी मानणारी भारतीय जनता पार्टी कायदा सुव्यस्थेचं संरक्षण करणारी भारतीय जनता पार्टी या देशातील जनतेच्या जीवितचं संरक्षण करणारी भारतीय जनता पार्टी त्याच भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस ने या राज्याचे गृहमंत्री असं असताना अशा पद्धतीने ही घटना महाराष्ट्रात होते आज सगळीकडे जर बघितलं तर सगळे म्हणतात बिहार झालं काय यू पी झालं काय अशा पद्धतीनं महाराष्ट्राची बदनामी केली जात आहे आणि म्हणून ह्या आमदाराने केलेल्या गोळीबारातून एक महाराष्ट्राची बदनामीचं चित्र या देशासमोर आहे आणि ही भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीनं खून गोळीबार अंडण्या दंगरे झोपे याच्या विरोधात मोठ्या गोष्टी करते परंतु आतापर्यंत भारतीय जनता पार्टीने खरंतर आमदाराला पक्षातून काढायला पाहिजे होत गोळीबार करणारा भरपुरुष कायदा असला असेल त्याची काही तक्रार असेल तर पोलिसांकडे तक्रार करायला पाहिजे होती त्यांच्याच पक्षाचा गृहमंत्री असताना तो त्यांच्या तक्रारीची दाखल घेतली जाते की नाही जाते असं मला वाटतं भारतीय जनता पार्टीचाच आमदार राज्याच्या मुख्यमंत्र्यांना गद्दार म्हणतो आम्ही गद्दार म्हटल्यावर मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फार मिरच्या लागतात जे चाळीस आमदारांना गद्दार म्हटल्यावर फार मिरच्या लागतात पण ज्यांच्या बरोबर सत्य ते बसलेले आहे त्याच पक्षाचा आमदार त्यांना गद्दार म्हणतो मला वाटतं याची दखल ते घेणार की नाही म्हणून मला असं वाटतं ज्या पद्धतीनं हे प्रकार झालेला आहे हा प्रकार या महाराष्ट्राच्या प्रतिमेला एक कलंक मागे कलंकित शब्द वापरल्यावर काही जणांना मिरच्या मला वाटतं हा कलंक या महाराष्ट्रावर लागतो आणि त्याला कारणीभूत भारतीय भारतीय जनता जनता पार्टी आहे पार्टीचं धोरण आहे भारतीय जनता पार्टीची नीती आहे बाकीच्यानी एखाद्याने एखाद्याचा गळा जरी पकडला असता तर भारतीय जनता पार्टीने आकार दांडव केलं असतं या देशात या राज्यात कायदा सुव्यवस्थेचा ढिंडोळा काढला असता तो त्यांच्याच पक्षाचा आमदार गोळीबार करतो आता भारतीय जनता पार्टी आंदोलन का करत नाही आता भारतीय जनता पार्टीने आंदोलन केलं पाहिजे फार तुम्हाला कायदा सुव्यवस्थेच्या गोष्टीची वाटतं दखल घ्यायची वाटते ना आणि म्हणून भारतीय जनता पार्टी दुटप्पी पद्धतीने या विषयात लक्ष देते या राज्याचे गृहमंत्री भारतीय जनता पार्टीचेच आहेत ज्या आमदारांनी गोळीबार केला तोही भारतीय जनता पार्टीचा आहे ज्याच्यावर गोळीबार झाला तो मुख्यमंत्र्यांचा समर्थक आहे याचाच अर्थ हे जा ए सरकार गद्दारांचं आहे का भारतीय जनता पार्टीने गद्दारांना घेऊन बनवलेला आहे का कारण गद्दार मुख्यमंत्र्यांनी गद्दार म्हणले त्यां आम्ही म्हटल्या त्याच्या मिरच्या लागतात आणि मला असं वाटतं या सगळ्या प्रकरणाचा शिवसेनेनं निषेध तर केलेलाच आहे दुसरं असं होत असताना